हाय, हॅलो, नमस्कार. मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आपल्या पवित्र हिंदू धर्मामध्ये अनेक प्रकारचे सणवार, व्रतवैकल्य आनंदाने आणि उत्साहाने साजरे केले जातात. प्रत्येक महिन्यामध्ये काही ना काहीतरी सण किंवा व्रत हे असतात आणि त्या प्रत्येक सणामागे किंवा व्रतामागे काहीतरी आख्यायिका ही दडलेलीच असते. तर असंच ज्येष्ठ महिन्यात केलं जाणारं व्रत म्हणजे वटपौर्णिमेचं व्रत. अर्थातच हे व्रत ज्येष्ठ पौर्णिमेला केलं जातं. ज्येष्ठ पौर्णिमेला वटवृक्षाची पूजा केली जाते, म्हणूनच या पौर्णिमेला वटपौर्णिमा असं म्हटलं जातं. हे व्रत केल्याने आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळतं, उत्तम आरोग्य लाभतं अशी आख्यायिका दडलेली आहे. सत्यवान सावित्रीची वटपौर्णिमेची कहाणी आपल्यापैकी बऱ्याच जणांनी ऐकलेली असेलच. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गर्भवती महिलांनी वटपौर्णिमेचं व्रत करावे की नाही, उपवास करावा की नाही, किंवा मासिक पाळी असेल, सुतक असेल, विटाळ असेल तर अशा वेळेस व्रत कसं करायचं, उपवास करायचा की नाही, पूजा करावी की नाही याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत संपूर्ण बघा, म्हणजे योग्य ती माहिती तुम्हाला मिळेल. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये ओम नमः शिवाय असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बऱ्याचदा काय होतं की आपल्या घरामध्ये एखादी गर्भवती महिला असते किंवा सुतक पडलेलं असतं, विटाळ असतो किंवा मग एखाद्या महिलेला मासिक पाळीची अडचण वटपौर्णिमेच्या वेळेसच येऊ शकते. तर अशा वेळेस महिलांच्या मनात प्रश्न तयार होतात, मी गर्भवती आहे, मग उपवास करू की नको, पूजा करू की नको, उपवास नाही करायचा मग पूजा करायची की नाही, किंवा मग पूजा करायची तर ती कशा पद्धतीने करायची, मला पहिला महिना आहे, मला चौथा महिना आहे, मग अशा कंडिशनमध्ये मी उपवास केला पाहिजे की नाही, किंवा मग मला मासिक पाळी आहे मग मी उपवास केला तर चालेल का, पूजा तर करता येणार नाही, किंवा सुतक आहे, विटाळ आहे, अशा खूप साऱ्या अडचणी महिलांना या वटपौर्णिमेच्या काळामध्ये असू शकतात. तर त्या महिलांच्याच समस्या किंवा त्यांच्या शंका ज्या आहे मनातील त्या दूर करण्यासाठी हा खास आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. तर ज्या महिला गर्भवती असतील, कोणाला पहिला महिना असेल, कोणाला दुसरा असेल, कोणाला चौथा असेल, कोणाला नववा असेल, तर बघा, तर ज्या महिला 6 महिन्यापेक्षा जास्त, म्हणजे ज्या महिलांना 7वा महिना चालू आहे, 8वा महिना चालू आहे किंवा 9वा महिना चालू आहे, अशा महिला वटपौर्णिमेची पूजा करू शकत नाही. मात्र ज्या महिलांना 6 महिन्यापेक्षा कमी झालेले आहेत, म्हणजे कोणाला नुकतीच प्रेग्नन्सी राहिली असेल, कोणाचा चौथा महिना असेल, कोणाचा 5वा महिना असेल किंवा कोणाचा 6वा महिना असेल, तर अशा महिलांना वटपौर्णिमेची पूजा करता येईल. पण असं असताना देखील जर तुम्हाला बेडरेस्ट सांगितलेला असेल, खाण्यापिण्याचे खूपच तुम्हाला पथ्य सांगितलेले असतील, तुम्हाला खाण्यापिण्याने त्रास होत असेल, तर तुम्ही तुमच्या तब्येतीचा विचार करून मग उपवास करायचा आहे, डॉक्टरांचा सल्ला घ्यायचा आहे आणि त्यानुसार मग तुम्ही हा उपवास करू शकता.
ज्या महिलांना 7वा महिना आहे, 8वा महिना आहे, 9वा महिना आहे, त्या महिलांनी देखील आपल्याला दिवसभर व्रत करणं शक्य आहे की नाही या गोष्टीचा पुरेपूर विचार करायचा आहे आणि मगच वटपौर्णिमेचा उपवास करायचा आहे. मात्र त्यांनी वटपौर्णिमेची पूजा करायची नाही. काही ठिकाणी काय म्हणतात की 3 महिन्यापेक्षा जास्त दिवस जर झालेले असतील, म्हणजे तिसरा महिना संपून चौथा महिना सुरू झालेला असेल, तर बऱ्याच ठिकाणी चौथ्या महिन्यापेक्षा जास्त दिवस झालेले असेल प्रेग्नेन्सीचे तर तिथे देखील पूजा करून दिली जात नाही. तर तुमच्या भागात जर 3 महिन्यापर्यंत चालणार असेल तर तुम्ही 3 महिन्यांपर्यंत पूजा करू शकता. मात्र 3 महिन्यांपेक्षा जास्त दिवस झालेले असतील तर मात्र तुम्ही पूजा करू शकणार नाही. आता शेवटी तुमच्या भागात ज्याप्रमाणे प्रथा परंपरा पाळल्या जातात त्याचप्रमाणे तुम्ही पाळायच्या आहेत. पूजा जरी करता आली नाही तरी तुम्ही उपवास हा करू शकता, परंतु उपवासाला तुम्ही पूर्णपणे उपाशी राहायचं नाही, निर्जल उपवास करायचा नाही. फलाहार करून तुम्ही ह्या उपवास करू शकता. दूध घ्यायचं आहे, सकस पदार्थ खायचे आहे की जेणेकरून तुम्हाला उपवासाचा अशक्तपणा जाणवणार नाही, म्हणजे तुम्हाला कोणताही त्रास जाणवणार नाही, ॲसिडिटी मळमळ तुमची वाढणार नाही. जास्त तुम्ही उपाशी राहिलात की तुमची मळमळ वाढेल, ॲसिडिटी वाढेल, त्यामुळे तुम्हाला त्रास होऊ शकतो आणि तुम्हाला त्रास झाला तर आपल्या पोटातील बाळाला देखील त्रास पोहोचू शकतो. म्हणून आपला आणि आपल्या बाळाचा विचार करून आपण हा वटपौर्णिमेचा उपवास करायचा आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी सहसा बऱ्याच भागात असं केलं जातं की जोपर्यंत ती सुवासिनी महिला वडाची पूजा करून येत नाही तोपर्यंत ती काहीही ग्रहण करत नाही. शक्यतो फक्त पाणी ग्रहण करते. बाकीचा जो फलाहार असेल किंवा उपवासाचे जे काही पदार्थ असतील तर ती स्त्री ज्यावेळेस वटपौर्णिमाची पूजा करून, वटवृक्षाची पूजा करून घरी येते त्यानंतरच ती फलाहार करत असते. परंतु गर्भवती महिलांनी या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. तुम्हाला इतकं वेळ उपाशी राहणं शक्य नसतं, तुम्हाला चक्कर वगैरे येऊ शकता किंवा त्रास होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही यावर्षी तो नियम नाही पाळला तरी चालेल, तुम्ही थोडंसं खाऊन घ्यायचं आहे आणि मगच पूजेसाठी जायचं आहे. कारण काय असतं की वटपौर्णिमेच्या दिवशी त्या वटवृक्षाजवळ खूप सारी गर्दी असते आणि त्यामुळे पूजेला वेळ देखील लागू शकतो. असं नाही की तुम्ही गेले आणि लगेच पूजा करून आले, कारण जर लांब असेल वटवृक्ष, वटवृक्षांची संख्या गावात कमी असेल तर प्रत्येक वटवृक्षाखाली खूप गर्दी असते. म्हणून तुम्ही उपाशी पोटी घरातून बाहेर निघू नका, जास्त वेळ उभे राहू नका आणि ज्यावेळेस तुम्ही फेरे मारतात वटवृक्षाला, पूजा करतात, त्यावेळेस बसताना उठताना पूर्णपणे काळजी घ्यायची आहे आणि आपल्या तब्येतीची पूर्णपणे काळजी घेऊनच ही वटपौर्णिमेची पूजा आपण करायची आहे. आता काही महिलांच्या मनात असेच देखील प्रश्न असू शकतात की आम्हाला सूतक आहे किंवा मला मासिक पाळी आहे, आम्हाला विटाळ आहे, मग आम्ही वटपौर्णिमेची पूजा करावी की नाही, उपवास कसा करायचा. तर बघा, मासिक पाळी असेल तर त्या महिलेला वटपौर्णिमेची पूजा करताच येणार नाही. मग त्याऐवजी तिने फक्त व्रत करायचं आणि दिवसभर आपण व्रत कशासाठी करत आहोत ते ध्यान आपण करायचं आहे. कोणताही विधी त्या महिलेला करता येणार नाही. मासिक पाळी असेल किंवा सुतक असेल, विटाळ असेल, तर मासिक पाळी असेल तर फक्त त्या महिलेलाच व्रत करता येणार नाही, घरातील ज्या दुसऱ्या सवाशिनी महिला असतील त्यांना मात्र व्रत करता येईल, पूजा करता येईल. आता जर तुम्हाला विटाळ असेल किंवा सुतक असेल तर त्या घरातील कोणत्याही सुवासिनी महिलेला वटपौर्णिमेची पूजा करता येणार नाही किंवा वटपौर्णिमेच्या दिवशी जे काही विधी केले जातात तर त्यापैकी कोणताही विधी त्या घरातील महिलांना करता येणार नाही. मग त्या महिलांनी काय करायचं आहे, फक्त व्रत करायचं आहे, पूजा मात्र करायची नाही. बऱ्याच ठिकाणी असं असतं, सुतक असेल तर महिला व्रत देखील करत नाही, परंतु असं करू नका, व्रत करा, फक्त तुम्हाला पूजा करता येणार नाही किंवा त्या दिवशी इतर कोणते जे विधी केले जातात ते विधी करता येणार नाही. बाकी तुम्ही ज्याप्रमाणे आपण व्रत करतो त्याप्रमाणे व्रत करायचं आहे. फक्त तुम्हाला जी देवपूजा आपण असतो, जी वटवृक्षाची पूजा करतो ती पूजा करता येणार नाही. सौभाग्यवती महिला वर्षभर आतुरतेने या वटपौर्णिमेच्या सणाची वाट बघत असतात. हा एक सण आहे जो आपण दरवर्षी मोठ्या थाटामाटात उत्साहाने ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला साजरा करतो. वटपौर्णिमेला एक सौभाग्याचं लेणं म्हणून आपण मेहंदी देखील काढायची आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी केस धुवून व्यवस्थित 16 शृंगार करून मगच हे व्रत करायचं आहे. वटपौर्णिमेची पूजा आपण करायची आहे. बऱ्याच नववधू असतील ज्यांचं यावर्षी लग्न झालेलं आहे आणि पहिलीच त्यांची वटपौर्णिमा आहे, तर त्यांच्या मनात देखील प्रश्न तयार झालेले असतील की आम्ही पहिल्यांदाच वटपौर्णिमेचं व्रत करतोय, मग व्रत कसं करायचं, पहिल्या वर्षी नेमकं काय करायचं असतं. तर पहिल्यांदा तुम्ही वटपौर्णिमेचं व्रत करत असाल लग्नानंतर, तर याबद्दलची सविस्तर माहिती सांगणारा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर या अगोदर पोस्ट केलेला आहे. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. म्हणजे ज्या नववधू असतील तर त्यांनी नेमकं वटपौर्णिमेचं व्रत कसं करायचं त्याच्या सर्व शंका दूर होतील, त्यांनी नक्कीच तो व्हिडिओ बघून घ्या. तर असा होता आजचा व्हिडिओ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गर्भवती स्त्रियांनी वटपौर्णिमेचं व्रत कसं करायचं, पूजा करायची की नाही, त्याचबरोबर मासिक पाळी असेल, सुतक असेल, विटाळा असेल, तर असं असताना वटपौर्णिमेची फक्त व्रत करावं का, पूजा करावी की नाही, अशा अनेक शंका होत्या. तर त्या सर्व शंका मी आजच्या व्हिडिओमध्ये दूर केलेल्या आहेत. तरीही तुमच्या मनात काही अडीअडचणी असतील तर मला कमेंटद्वारे बिनधास्त विचारा, नक्कीच त्या शंकांचं निरसन करण्याचा प्रयत्न मी करील. वटपौर्णिमा केव्हा आहे, शुभमुहूर्त काय आहे, पतीच्या दीर्घायुष्यासाठी कोणते मंत्र म्हणायचे याबद्दलची देखील माहिती सांगणारे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती टाकलेला आहे. तुम्ही बघितलेला नसेल तर नक्कीच तो व्हिडिओ बघा. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. आपल्या गर्भवती मैत्रिणी असतील तर त्यांच्यामध्ये शेअर देखील करा. चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.